नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat. दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातली बातमी आहे. भाजप आमदार Gopichand Padalkar यांनी पवारांबाबत अत्यंत आक्षेपार्ह विधान केलंय. शरद पवार हे महाराष्ट्राला झालेला कोरोना आहेत. राज्याचं नेतृत्व त्यांनी केलं, पण बहुजन समाजातील लोकांवर अन्याय करण्याची त्यांची भूमिका राहिलेली आहे आणि त्यांच्याकडे कोणतीही विचारधारा नाही, अशा शब्दांमध्ये पडळकरांनी शरद पवारांवरती टीका केली आहे. भाजप आमदार पडळकरांची जीभ घसरलेली आहे. अत्यंत खालच्या शब्दांमध्ये त्यांनी शरद पवारांवरती टीका केलेली आहे. अद्याप या संदर्भात राष्ट्रवादीकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. तर नेमकं पडळकर काय म्हणाले ते बघूयात.
शरद पवार हे या महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे असं माझं मत आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्राचं नेतृत्व ते करतायत आणि राज्यातल्या बहुजनांच्यावरती अत्याचार करण्याची भूमिका त्यांची कायम राहिलेली आहे आणि ते पुढेही चालू ठेवतील. त्यांच्याकडं ना कुठली विचारधारा आहे, ना कुठला अजेंडा आहे, ना कुठलं व्हिजन आहे. फक्त छोट्या छोट्या समूह घटकांना भडकवायचं, आपल्या बाजूला करायचं आणि त्यांच्यावरतीच अन्याय करायची त्यांची भूमिका आहे. आणि
तर भाजप आमदार पडळकरांनी या भाषेमध्ये शरद पवारांवरती टीका केलेली आहे. पवार म्हणजे महाराष्ट्राला झालेला कोरोना आहे अशा शब्दांमध्ये त्यांनी ही टीका केलेली आहे, असं आक्षेपार्ह विधान त्यांनी केलेलं आहे. यावरती अद्याप राष्ट्रवादीकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र अशा शब्दांमध्ये टीका केल्यानंतर आता राष्ट्रवादी कशा पद्धतीनं प्रतिकार करणार, प्रतिक्रिया देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्याचं नेतृत्व पवारांनी केलं, पण बहुजन समाजातील लोकांवर अन्याय करण्याची त्यांची भूमिका राहिलेली आहे. त्यांच्याकडे कोणतीही विचारधारा नाही, अशा शब्दांमध्ये पडळकरांनी पवारांवरती हे आक्षेपार्ह विधान करत टीका केलेली आहे. महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी स्थापन झाल्यापासून अशा पद्धतीच्या टीका ज्या आहेत त्या होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. राजकीय वर्तुळात एकीकडे कोरोनाचं संकट असतानाही राजकीय टीका होण्याचं जे सत्र आहे ते थांबताना दिसत नाहीये. त्यामुळे राजकीय वर्तुळात होणाऱ्या या टीकेला आता राष्ट्रवादीकडून काय उत्तर मिळतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
फक्त आरक्षणाचं राजकारण पवार करतात. कोरोनाचा संसर्ग संपल्यानंतर राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा देखील पडळकरांनी दिलेला आहे. छोट्या छोट्या समाजांना भडकवायचं आणि त्यांना आपल्या बाजूला करायचं आणि अन्याय करायचा एवढं काम पवार करतात, अशा शब्दांमध्ये देखील पडळकरांनी पवारांवरती टीका केलेली आहे. राजकीय वर्तुळातली ही बातमी आपण पाहतोय, ज्यामध्ये पवारांवरती गोपीचंद पडळकर यांनी जी टीका केली ती आपण बघतोय. शरद पवार हे महाराष्ट्राला झालेला कोरोना आहेत अशा शब्दांमध्ये पडळकरांनी त्यांच्यावर टीका केली आहे. आणि तर राजकीय वर्तुळातूनच आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे. devendra fadnavis विचलित झाल्याचं पाहून हळहळ वाटतीये असं सुभाष देसाईंनी म्हटलंय. अशा शब्दांमध्ये सुभाष देसाईंनी devendra fadnaviसांवरती टीका केलेली आहे. आम्ही सध्या महाराष्ट्राच्या प्रगतीकडे बघतोय, त्यामुळे कोण काय टीका करतंय याकडे आमचं लक्ष नाही असं सुभाष देसाई म्हटलेत. काल माजी मुख्यमंत्री devendra fadnaviसांची मुलाखत आणि त्या मुलाखतीत केलेले वेगवेगळ्या त्यांनी जे खुलासे केले त्या पार्श्वभूमीवरती देसाईंनी ही टीका जी आहे ती devendra fadnaviसांवरती केलेली आहे. devendra fadnavis विचलित झाल्याचं पाहून हळहळ वाटते असं सुभाष देसाई म्हणतात.
काल devendra fadnaviसांनी थेट म्हटलंय की राष्ट्रवादी आणि भाजपा हे एकत्र येणार होते, पण येऊ शकले नाही दुर्दैवानं. या सगळ्या गोष्टीकडे शिवसेना कसं बघते?
नाही, आम्हाला काय बघायची गरज आहे, आम्ही पुढे बघतोय. <laughs> आमचं लक्ष पुढे आहे, प्रगतीकडे आहे आणि महाराष्ट्राला अधिक आणि अधिक उंचीवर नेण्याकडे आमचं लक्ष केंद्रित आहे. तेव्हा अशा प्रकारची जी ती काही हळहळ असेल किंवा त्यांचा दुःख विलाप असेल ते ऐकायला आता आम्हाला वेळ नाही.
पण कुठेतरी शिवसेना विचलित झाल्याचं काय?
नाही नाही, कशाला विशेष, उलट <laughs> ते विचलित झालेले हे बघून आता हसावं की रडावं हे कळत नाही.